नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचे जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान जे आहे ते बँक खात्यामध्ये जमा केले गेलेले आहेत व राहिलेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आता अनुदान जे आहे ते जमा कशामुळे झाले नाही किंवा जमा झाले किंवा नाही हे स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती व स्टेटस चेक केल्यानंतर काय काय प्रॉब्लेम येतात, कुणाचं अनुदान जमा झाले किंवा नाही हे पूर्ण डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अनुदान स्टेटस असं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एका ब्राउझरमध्ये ओपन करून त्यानंतर चेक your payment status या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी VK number टाकायचा ऑप्शन आहे. मग इथे तुमचा जो काही VK number आहे म्हणजे विशिष्ट क्रमांक जो काही आहे यादीचा KYC केलेला नंबर जो असतो तो तुमच्या पावतीवर असतो. KYC जी केलेली आहे त्या पावतीच्या वरती नंबर असतो, तो नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमचा विशिष्ट क्रमांक दिसत आहे, त्याचसोबत अकाउंट होल्डर नेम, आता इथे नाव वगैरे तुमचं जे काही नाव आहे ते दिसणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे ते सुद्धा तुमचा अकाउंट नंबर दिसणार आहे. तुमचं आता बँकेचं नाव आणि डेट 6/2/2025 रोजी तुमचे जे काही पैसे आहेत ते अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. अमाऊंट किती होती ती पण सांगणार आहे. इथे 7,616 रुपये हे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा झालेले आहेत. पेमेंट स्टेटस सक्सेस आहे. तुमचं जर इथे फेल्ड आलं, आता मी तुम्हाला सांगणार आहे, इथं जर फेल्ड जर झालं तर तुमचे पैसे आलेले नाहीत. कशामुळे आले नाहीत? तर मित्रांनो, आपण दुसरा एक विशिष्ट क्रमांक टाकून बघणार आहे ज्यामध्ये पेमेंट स्टेटस जे आहे ते फेल्ड झालेले आहे. तुमच्या अनुदानाचे पैसे आले नसेल तर हे काम लगेच करा. तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करण्यासाठी विशिष्ट क्रमांक टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप माहिती करू नका. तुमचे जे काही पैसे आहेत ते का जमा झाले नाहीत ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता इथे विशिष्ट क्रमांक येत आहे. स्टेटस चेक केल्यानंतर अकाउंट होल्डर नेम पण येत आहे, पण अकाउंट नंबर जे आहे ते आलेला नाही. म्हणजे इथे काय आहे प्रॉब्लेम ते खाली तुम्हाला सांगणार आहे. हे 6/2/2025 रोजी शासनातर्फे जे काही पैसे आहेत ते या खात्यामध्ये या आधारवर टाकण्यात आले होते, परंतु इथे बँक वगैरे जे काही ते आहे रिमार्क्स इनॅक्टिव्ह आधार म्हणजेच पेमेंट स्टेटस तुमचं जे काही झालेलं आहे ते फेल झालेलं आहे. कशामुळे झालेलं आहे? तुमचा इनॅक्टिव्ह आधार म्हणजे तुमचं जे काही DBT status आहे आधारला त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे की कोणत्या बँकेत पैसे जातात वगैरे, DBT status कसं चेक करायचं त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनमध्ये व्हिडिओ देणार आहे, ते जाऊन तुम्ही पहा व ते ॲक्टिव्ह करून घ्या. ॲक्टिव्ह केल्याशिवाय तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यात जमा केले जाणार नाहीत. तर तुमचे पैसे पडले नसेल तर लगेच हे काम करा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. धन्यवाद.